नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Word Power Made Easy या पुस्तकातील सेशन नऊ मधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. या व्हिडिओमधून तुम्ही जे काही नवीन शब्द शिकाल त्यांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुमचा शब्दांचा सराव होईल, तुम्हाला ते शब्द पाठ होतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Straight, S T R A I G H T, straight म्हणजे सरळ. Odontos, O D O N T O S, odontos म्हणजे दात. हा एक ग्रीक भाषेतून घेतलेला शब्द आहे. Pedodontist, P E D O D O N T I S T, pedodontist म्हणजे मुलांच्या दातांवर उपचार करणारा तज्ज्ञ. Specializes, S P E C I A L I Z E S, specializes म्हणजे विशेष ज्ञान असणे किंवा तज्ज्ञ असणे. Constructed, C O N S T R U C T E D, constructed म्हणजे तयार केलेले किंवा बांधलेले. Paidos, P A I D O S, paidos म्हणजे मूल किंवा बालक. पायडॉस हा शब्द ग्रीक भाषेतून घेतलेला आहे. या अगोदरच्या सेशनमध्ये तुम्ही हा शब्द ऐकलेला असेल. पहा, तुमचे दररोज व्हिडिओ पाहिल्याने किती शब्द पाठ होतात. Speciality, S P E C I A L I T Y, speciality म्हणजे विशेष क्षेत्र किंवा विशिष्ट कौशल्य. Specialist, S P E C I A L I S T, specialist म्हणजे तज्ज्ञ किंवा एखाद्या क्षेत्रात पारंगत व्यक्ती. Prefix, P R E F I X, prefix म्हणजे उपसर्ग किंवा शब्दाच्या सुरुवातीला येणारा भाग. Glance, G L A N C E, glance म्हणजे झलक किंवा चटकन पाहणे. Mirror, M I double R O R, mirror म्हणजे आरसा. Gums, G U M S, gums म्हणजे हिरड्या. Endodontist, E N D O D O N T I S T, endodontist म्हणजे दाताच्या मुळावर उपचार करणारा तज्ज्ञ. Suppose, S U double P O S E, suppose म्हणजे समजा किंवा गृहीत धरणे. Practitioner, P R A C T I T I O N E R, practitioner म्हणजे व्यावसायिक किंवा उपचार करणारा तज्ज्ञ. प्रॅक्टिशनर हा शब्द आपण बऱ्याच सेशनमध्ये पाहिलेला आहे. हा शब्द तुम्हाला पाठ झाला असेल. Etymology, E T Y M O L O G Y, etymology म्हणजे शब्दांचा उगम. Measures, M E A S U R E S, measures म्हणजे मोजतो किंवा मोजमाप करतो.
Measurement, M E A S U R E M E N T, measurement म्हणजे मोजणी किंवा परिमाण. मेजर आणि मेजरमेंट हे दोन शब्द तुम्हाला सारखेच वाटत असतील. मेजर हा व्हर्ब आहे आणि मेजरमेंट हे एक नाऊन आहे. Atmospheric, A T M O S P H E R I C, atmospheric म्हणजे वातावरणाशी संबंधित. Pressure, P R E double S U R E, pressure म्हणजे दाब किंवा ताण. Sphygmomanometer, S P H Y G M O M A N O M E T E R, sphygmomanometer म्हणजे रक्तदाब मोजण्याचे उपकरण, म्हणजे हे एक रक्तदाब मोजण्याचे एकक आहे. तुम्ही हे यंत्र हॉस्पिटलमध्ये गेल्यावर पाहिले असेल. Metric, M E T R I C, metric हे एक एकक आहे. Decimal, D E C I M A L, decimal म्हणजे दशांश. डेसिमलचा वापर आपण गणितामध्ये करतो. पॉइंट नंतर जर काही संख्या असेल तर ते दशांश असतो. Gradually, G R A D U A double L Y, gradually म्हणजे हळूहळू किंवा टप्प्याटप्प्याने. Adopted, A D O P T E D, adopted म्हणजे स्वीकारलेले किंवा अंगीकारलेले. Osteopath, O S T E O P A T H, osteopath म्हणजे हाडे आणि नसांवरील दाबामुळे होणाऱ्या रोगांवर उपचार करणारा तज्ज्ञ. Originally, O R I G I N A double L Y, originally म्हणजे सुरुवातीला किंवा मूळतः. Vessels, V E double S E L S, vessels म्हणजे रक्तवाहिन्या किंवा नळ्या. Despite, D E S P I T E, despite म्हणजे असूनही किंवा तरी देखील. Orthopaedist, O R T H O P E D I S T, orthopaedist म्हणजे हाडांचा तज्ज्ञ किंवा अस्थिरोग तज्ज्ञ. Creature, C R E A T U R E, creature म्हणजे प्राणी किंवा सजीव प्राणी. Mammal, M A double M A L, mammal म्हणजे सस्तन प्राणी, म्हणजेच दूध पाजणारे प्राणी. Webbed, W E double B E D, webbed म्हणजे पडद्याने जोडलेले, जसे बदकाचे पाय. Flat foot, F L A T F double O T, flat foot म्हणजे सपाट पाय. Podium, P O D I U M, podium म्हणजे व्यासपीठ किंवा भाषण देण्यासाठीची उंच जागा. Platform, P L A T F O R M, platform म्हणजे व्यासपीठ किंवा मंच. Signifies, S I G N I F I E S, signifies म्हणजे दर्शवतो किंवा सूचित करतो. Stadium, S T A D I U M, stadium म्हणजे क्रीडा मैदान किंवा स्टेडियम.
Auditorium, A U D I T O R I U M, auditorium म्हणजे प्रेक्षागृह किंवा सभागृह. Podiatrist, P O D I A T R I S T, podiatrist म्हणजे पायाच्या आजारांवर उपचार करणारा तज्ज्ञ. Chiropody, C H I R O P O D Y, chiropody म्हणजे पायांच्या आरोग्याशी संबंधित उपचारशास्त्र. Extremities, E X T R E M I T I E S, extremities म्हणजे टोकांची अंग, जसं हात, पाय इत्यादी. Livelihood, L I V E L I H double O D, livelihood म्हणजे उपजीविका किंवा रोजगार. Sedentary, S E D E N T A R Y, sedentary म्हणजे जास्त हालचाल नसलेला किंवा बसून केले जाणारे. आजकाल बऱ्याच कंपनीमध्ये वर्क फ्रॉम होम असतं, ते पण एक सेडेंटरी जॉब आहे. Occupations, O double C U P A T I O N S, occupations म्हणजे व्यवसाय किंवा कामे. Visible, V I S I B L E, visible म्हणजे दिसणारे किंवा दृष्टीस पडणारे. Anatomy, A N A T O M Y, anatomy म्हणजे शरीररचना किंवा शरीरशास्त्र. Speciality, S P E C I A L I T Y, speciality म्हणजे विशेष क्षेत्र किंवा तज्ज्ञता असलेले क्षेत्र. Recalling, R E C A double L I N G, recalling म्हणजे आठवणे किंवा पुन्हा लक्षात आणणे. Penmanship, P E N M A N S H I P, penmanship म्हणजे हाताने लेखन करण्याची कला किंवा सुलेखन. Chirographer, C H I R O G R A P H E R, chirographer म्हणजे हाताने सुंदर लेखन करणारा तज्ज्ञ किंवा सुलेखन तज्ज्ञ. Prediction, P R E D I C T I O N, prediction म्हणजे भाकीत किंवा भविष्यवाणी. Chiromancy, C H I R O M A N C Y, chiromancy म्हणजे हस्तरेषा वाचून भविष्य सांगण्याची विद्या. Chiromancer, C H I R O M A N C E R, chiromancer म्हणजे हस्तरेषा वाचणारा किंवा भविष्य सांगणारा व्यक्ती. धन्यवाद.